नमस्कार, मी संतोष राणे. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील घडामोडींचा आढावा. उद्याचा महाराष्ट्र बंद रद्द, कोर्टाने दिला नकार. पेण नगर परिषद हद्दीतील विविध अनधिकृत कामाकडे लक्ष वेधण्यासाठी रवींद्रनाथ पाटील यांचे उपविभागीय कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. माणगावमध्ये बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये डॉक्टर्स नसल्यामुळे शिवसैनिक आक्रमक. भारताने चंद्रावर तिरंगा फडकवला या घटनेची वर्षपूर्ती. हा दिवस भारतात राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा. आता पाहूया कोकणासह परिसरातील घडामोडींचा सविस्तर आढावा. मुरबाड तालुक्यात महिलेवर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुरबाड तालुक्यात बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यावेळी तालुक्यातील चासोळे ग्रामपंचायत हद्दीतील भांगवाडी गावच्या रहिवाशी रुक्मिणी गोपाळ मेंगाळ या घरामध्ये असताना त्यांच्यावर वीज पडली. या घटनेत त्यांचा मृत्यू झाला. यावेळी घरात अजून तीन माणसं होती, त्यांनाही विजेचा धक्का बसला. ग्रामस्थांनी त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं आहे. या घटनेमुळे गावातील ग्रामस्थांमध्ये भीती निर्माण झाली आहे. पेसा भरतीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेतृत्वाखाली मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. यामुळे दोन्ही मार्गांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. अनेक वर्षांपासून भरतीच्या प्रलंबित असलेल्या मागण्यांचे प्रश्न सरकारला सोडवता येत नाहीत. त्यामुळे सरकारने मध्यस्थी करून आदिवासी संघटना आणि बिगर आदिवासी संघटना यांची बैठक घेऊन तोडगा काढावा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारी यांनी केली.
मुख्यमंत्री महोदयांना वारंवार विनंती करून सुद्धा ओबीसी संघटनांनी जे काही अपील या पेसा भरतीच्या विरोधामध्ये केलेलं आहे त्या दोन्ही पक्षकारांना त्या ठिकाणी एकत्र बोलवून एक बैठक घेऊन हा विषय सोडवता आला असता. परंतु मागचे दोन महिने विधानसभेच्या दोन्ही अधिवेशनामध्ये आम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न मांडला, निकोले साहेबांनीही मांडला, मीही मांडला, तरी सुद्धा त्या ठिकाणी यावरची ठोस बैठक ही मुख्यमंत्री महोदयांनी किंवा पालकमंत्र्यांनी तर लोकसभेच्या वेळेला आश्वासन दिलं होतं आमच्या मुलांना की हा प्रश्न आम्ही दहा जुलैच्या आतमध्ये सोडवू.
आगरदांडा ते मुरुड दरम्यान खोकरीजवळील अरुंद रस्त्यावर शालेय विद्यार्थ्यांना घेऊन येणाऱ्या एस टी बसला अपघात झाला. समोरून येणाऱ्या भरधाव इनोव्हामुळे एस टी चालकाचा गोंधळ उडाला. त्यामुळे एस टी पलटी झाली. त्यात अकरा विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खोकरी आगरदांडा रस्ता नव्याने बांधण्यात आला आहे. मात्र रस्त्याच्या बाजूने डांबरीकरण न केल्याने रस्त्याची रुंदी कमी झाली आहे. त्यामुळे या मार्गावर अपघात घडत असल्याचं ग्रामस्थ सांगत असून रस्त्याचे काम लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी करत आहेत. डोंबिवलीमध्ये गणपती आगमनावेळी काढलेल्या मिरवणुकीत स्त्रियांच्या सुरक्षेबाबत महिलांनी बॅनरबाजी करत संताप व्यक्त केला. एका रात्रीत नोटबंदी, लॉकडाऊन आणि सरकार बदलू शकते तर एका दिवसात नराधमाला फाशी का होऊ शकत नाही, असा सवाल यावेळी गजानन ढोल ताशा पथकातील महिलांनी बॅनरच्या माध्यमातून केला आहे. मागील काही दिवसांपासून देशभरात सुरू असलेल्या अत्याचारांच्या प्रकरणांमध्ये सरकारने अजून कठोर कारवाई केली नसल्याने महिलांनी हा संताप व्यक्त केला आहे. पशुसंवर्धनाला आधुनिक तंत्रज्ञान आणि व्यावसायिक मूल्यांची जोड दिल्यास त्यातून उद्योजकता विकासाला चालना देता येईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले. राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत रायगडच्या नियोजन भवन येथे पशुपालकांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना अधिकारी जावळे यांनी पशुपालनातून व्यावसायिक मिळणाऱ्या रोजगारावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं. खोपोली हद्दीत मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर रस्त्याशेजारी असलेल्या एका कारमध्ये काही रक्ताचे डाग व बंदुकीची पुंगळी सापडली आहे. मात्र या कारमध्ये कोणीही व्यक्ती सापडली नाही. या कारमध्ये सापडलेल्या कागदपत्रांनुसार ही कार नवी मुंबईमधील नेरूळ येथील असल्याचं समोर आलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या कारमध्ये दोन तरुण होते. त्यातील एकाचे नाव सुमित जैन आहे. हे दोन्ही तरुण दोन दिवसापासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या नातेवाईकांकडून नवी मुंबईच्या नेरूळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटू ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.